तर पुन्हा एक वार तारणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सलाम. ही सुवर्ण वेळ प्रभूने दिलेली आहे, त्याच्या चरणी येऊन त्याच्या पवित्र वचनावर मनन करण्याची, त्याबद्दल त्यालाच गौरव, महिमा आणि देवाबद्दल त्याला समजू शकतात काही नावांद्वारे प्रगट केलेलं आहे. तर त्या आणि का बरं देवाची नावं सुद्धा अभ्यासणं तितकंच महत्वाचं आहे. तर मग त्याबद्दल सुद्धा आपण थोडक्यात शिकलो की त्यातून आपल्याला त्याचा स्वभाव, वैशिष्ट्य शिकायला भेटतो. तो कोण आहे, तो कसा आहे आणि तो काय काम करतो, तो काय करतो, नाही का? तर त्यामध्ये मग आपण काही जी नावं आहेत काल आपण अभ्यासली, जसं एलोहिम, <clears throat> त्यानंतर यहोवा, त्यानंतर अदोनाय, नाही का? आणि मग एलनी सुरू होणारी जी नावं आहे, एल शद्दाय, नाही का? त्यानंतर एल एलियॉन, नाही का, एल ओलाम, आणि अशी जी नावं आहेत, एल रोई, या नावावर आपण काल विचार केलेला आहे. आज आपण पुढे जी राहिलेली नाव आहे त्यावर आपण आपलं मनन करूया. आता यहोवा या शब्दाने आरंभ होणारी आणखी काही नावं आपल्याला जुन्या करारामध्ये पाहायला भेटतील आणि त्या नावांकडे या सायंकाळी आपण लक्ष केंद्रित करू. सगळ्यात पहिलं याहवे इरे, इरे किंवा इरे आपण मराठीमध्ये म्हणतो. हे नाव सगळ्यांच्या परिचित आहे, सगळ्यांना माहीत आहे, बरोबर? पुष्कळ वेळा तुमच्या वाचनात हे नाव आलेलं असेल. तर आपल्याला माहीत आहे यहोवा या नावाचा अर्थ होतो स्वअस्तित्व असणारा, सार्वभौम, तारणारा, नाही का, अभिवचन पूर्ण करणारा, करार जपणारा तो देव याहवे मी आहे. ज्याच्याबद्दल आपण निर्गमच्या पुस्तकामध्ये तिसऱ्या अध्यायामध्ये पाहतो, जिथं त्या प्रगट केलेलं. आणि त्यावेळेस जो आहे त्याच्या पुत्राला घेऊन मोरिया त्या डोंगरावर गेलेला आहे त्याचं अर्पण करण्यासाठी तिथं एडका पुरवला, बरोबर. आणि पुढे शिकायला भेटतं त्या ठिकाणी अब्राहम जो आहे ज्यावेळेस आपला सुरा तो उघडतो नाही का, आणि त्यावेळेस आपल्याला पाहायला भेटतं की देव जो आहे त्याचं लक्ष त्या एडक्याकडे करतो की पहा तिथं तो एडका आहे. आणि मग अब्राहम जो आहे त्याला घेतो आणि त्याचं अर्पण तो करतो. आणि मग त्या ठिकाणाचं नाव तो काय करतो, परमेश्वर हा भेटतं की आवाज येत नाही का? हॅलो, <clears throat> येतोय आता आवाज क्लिअर? हॅलो, लाईट गेलेली इकडं नेमकं. ओके, ठीक आहे, प्रयत्न करू आपण कुठपर्यंत चालते पाहू. तर यावे इरे म्हटलेलं परमेश्वराच्या गिरीवर पाहून देण्यात येईल असे आजवर बोलतात म्हटलेलं. आजवर म्हणजे आपल्याला पाहायला भेटतं की त्या काळामध्ये सुद्धा यहुदी लोकांमध्ये आपल्याला या गोष्टी पाहायला भेटतील पुष्कळदा. रे ज्यावेळेस आपण त्याबद्दल विचार करतो तर अद्भुत रीतीने देवाने केलेला जो पुरवठा आहे त्याची आठवण ते करून देत. आणि यहोवा यिरे हे नाव जे आहे ते आपल्याला सरते शेवटी त्या वधस्तंभाकडे घेऊन जात नाही का, की जिथं देवा त्या मोरिया पर्वतावर तर आपल्याला पाहायला भेटतं की तो जो पर्वत आहे त्याच्या पुत्राच्या ऐवजी भेटतं की हा यहोवा अंतिम पुरवठा आहे, महान पुरवठा पुत्राला राखून ठेवता आपल्यासाठी दिलेला आहे. ओके, आवाज खूप ब्रेक होत आहे.